राज ठाकरेंचा महायुती सरकारवर हल्लाबोल. महाराष्ट्राच्या सहकारी संस्थांवर गुजरातचा डोळा, तर सरकारचा लाचार आणि मिंदे असा उल्लेख. राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेसंदर्भात आजपासून विधानसभा अध्यक्षांसमोर सुनावणी. पुढचे 12 दिवस चालणार राष्ट्रवादीची कायदेशीर लढाई. 27 जानेवारीला सुनावणी संपणार. मलंगगड मुक्तिवाद आणखी पेटण्याची शक्यता. ट्रस्टींनी माहीम दर्गा ट्रस्टींना लिहिलं पत्र, दर्गा वाचवण्याची विनंती. शिंदेंकडून मलंगगड मुक्तीची घोषणा, तर ओवेसींचा विरोध. नवनीत राणा येत्या 6 महिन्यात तुरुंगात जातील, वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांचं मोठं विधान. छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं महाराष्ट्रात येण्यासाठी आणखी प्रतीक्षा. मार्च किंवा एप्रिलमध्ये होणार कायदेशीर प्रक्रिया. मे अखेरपर्यंत वाघनखं महाराष्ट्रात येणार. आज पंढरपूरमध्ये ओबीसी समाजाचा एल्गार मेळावा. छगन भुजबळ, गोपीचंद पडळकर, प्रकाश शेंडगे राहणार उपस्थित. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यास ओबीसींचा विरोध. आजपासून एकनाथ शिंदेंच्या शिवसंकल्प अभियानाला सुरुवात. शिरूरमध्ये आज पहिली सभा, तर मावळमध्येही शिंदेंची तोफ धडाडणार. महायुतीच्या बैठकीत जागा वाटपावरून घटक पक्ष नाराज. लोकसभेच्या जागा घटक पक्षांनाही देणार की आम्ही केवळ मेळाव्यापुरतेच, घटक पक्षांचा सवाल. आज गिरगावमध्ये आदित्य ठाकरेंचा महानिष्ठा महान्याय मेळावा. अरविंद सावंतांच्या मतदारसंघामध्ये लोकसभा निवडणुकीसाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू. भारताची सूर्य मोहीम अंतिम टप्प्यात. आज आदित्ययान L1 पॉइंटला पोहोचणार. सूर्याचा अभ्यास करण्याच्या दिशेनं इस्रोचं यशस्वी पाऊल.